सगळं संपलंय, आता पुढे काहीच नाही. हे शब्द एका 24 वर्षाच्या तरुणाच्या तोंडून निघाले होते, जो चिखलाने माखलेल्या रस्त्यावर एका कडेला बसलेला होता. डोळ्यात पाणी, हातात फाटकी फाईल आणि मनात एकच प्रश्न, मी असं का जगतोय? त्या तरुणाचं नाव होतं राघव. राघव एका खेड्यातला खूप हुशार, मेहनती, पण गरिबी त्याच्या अंगाखांद्यावर खेळत होती. वडील मोलमजुरी करत, आई गावातल्या महिलांच्या घरात भांडी घासत. राघव अभ्यासात हुशार होता, पण शिक्षणासाठी पैसे नव्हते. त्याने दिवे विझल्यावर स्ट्रीट लाईटखाली बसून अभ्यास केला होता. 10वीच्या परीक्षेत टॉप केलं, पण पुढच्या शिक्षणासाठी पैसेच नव्हते. तो गाव सोडून पुण्याला आला. तिथे रूम मिळाली. एका बिल्डिंगच्या टेरेसवर झोपायला चटई, खायला फक्त दोन वड्या. दिवसा कॉलेज, रात्री हॉटेलमध्ये थाळ्या धुण्याचं काम. राघवला इंजिनियर व्हायचं होतं, पण नशिबाला त्याचा प्लान माहीत नव्हता. दुसऱ्या वर्षी त्याच्या वडिलांना हार्ट अटॅक आला. घराकडून फोन, पैसे पाठव, नाहीतर ऑपरेशन नाही होणार. राघवचं हृदय तुटलं. त्याच्याकडे फक्त 120 होते. त्याने कॉलेज सोडलं, नोकरी वाढवली, 16 तास काम केलं आणि एका वर्षात सगळा खर्च भागवला, पण शिक्षण मागे राहिलं. एक दिवस हॉटेलमध्ये थाळ्या धुत असताना एका व्यक्तीने त्याच्याकडे बघून विचारलं, तू इथे काय करतोस? चेहरा तर बुद्धिमान आहे. राघवने सगळं सांगितलं. तो गृहस्थ हसला आणि म्हणाला, मी एका स्टार्टअपचा CEO आहे. उद्या माझ्या ऑफिसमध्ये ये. ते वाक्य त्याच्या आयुष्याला वळण लावणारं ठरलं. त्या ऑफिसमध्ये तो डिजिटल मार्केटिंग शिकू लागला. दिवसाला 50 रुपये, पण अनुभव अमूल्य. राघव दिवसभर काम करत, रात्री यूट्यूब आणि फ्री कोर्समधून शिकत राहायचा. त्याने स्वतःचं फ्रीलान्सिंग काम सुरू केलं. पहिला क्लायंट मिळाला 2000. तो दिवस त्याच्या आयुष्यात उगम ठरला. 3 वर्षात राघवने स्वतःचं डिजिटल एजन्सी सुरू केले, राईज फ्रॉम डस्ट. आज त्याच्याकडे 22 लोकांची टीम आहे. तो दर महिन्याला लाखो रुपये कमवतो. पण अजूनही रात्री त्याच्या टेबलवर तीच एक गोष्ट ठेवलेली असते, फाटकी फाईल. कारण तीच त्याला आठवते, मी कुठून आलोय आणि कुठे जायचंय. राघवची गोष्ट शिकवते की परिस्थिती कधीच तुमचं भविष्य ठरवत नाही. तुमचा दृष्टिकोन, तुमचं साहस आणि तुमची शिस्त तुम्हाला यशाकडे नेतात. गरिबी, संकट, अपयश हे आपल्याला तोडत नाही, ते आपल्याला घडवत असतात. कथा आवडली असेल तर व्हिडिओला Like, Share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.